तर हाय हॅलो नमस्ते, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत परफेक्ट अशी नानकटाईची रेसिपी. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी दिसते आहे, बिलकुल मार्केटमध्ये मिळते तशा प्रकारे याची टेस्ट देखील लागते. अगदी मधल्या वेळेत खाण्यासाठी असो किंवा मग सणावारासाठी गोडाचा पदार्थ असो, अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. सोबतच आपण ही रेसिपी कढाईमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे अगदी परफेक्ट अशी होणार आहे, बिलकुलही बिघडत वगैरे नाही. तर खालच्या साईडने देखील पाहू शकता अगदी मस्त अशी कुक झालेली आहे आणि जाळी तर अगदी सुंदर अशी पडलेली आहे. त्यामुळे रेसिपी स्किप न करता पूर्ण पाहायची आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घरातली एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही घरातली कोणतीही वाटी याच्यासाठी सेट करून घेऊ शकता. तर याच वाटीने आपण इथे एक वाटी अशी पिठी साखर घेतलेली आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यानंतर अर्धी वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, अगदी सम्राटचं बेसन पीठ आहे. त्यानंतर मी इथे थोडासा मोठा रवा घेतलेला आहे, त्याच वाटीचा चौथा भाग, तर तो मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे अगदीच बारीक रवा असला तर तो घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपण पोहे खायच्या चमच्याने इथे 2 चमचे अशी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसली तर नाही घेतली तरीही चालेल. तर मी व्हॅनिला फ्लेवरमध्ये कस्टर्ड पावडर आहे ती घेतलेली आहे. अगदी व्हॅनिला फ्लेवर असला की त्यामध्ये आपल्याला कोणताही फ्लेवर ॲड करता येतो. पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा आपण इथे बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि पोहे खायच्या चमच्याने 1/4 चमचा आपण इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे. दोन्हीचं प्रमाण अगदी योग्य असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण इथे गोडाचा पदार्थ असला तरी त्यामध्ये अगदी थोडंसं असं चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. हे सगळे पदार्थ तर तुम्हाला समजले असतील असं मला वाटतं. त्यानंतर आपण इथे वनस्पती तेल घेतलेलं आहे, त्याच वाटीचा अर्धा भाग म्हणजे अर्धी वाटी असा. तर आपण इथे डालडा घेतलेला आहे म्हणजे वनस्पती तेल. तुम्ही अगदीच साजूक तूप घेतलं तरीही चालेल. तर अगदी पूर्णपणे मेल्टही केलेलं नाही आणि पूर्णपणे घट्टही नाही. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला याची कन्सिस्टन्सी हवी असते. तर मी हे पुन्हा एकदा सांगते यासाठी की या वाटीने अर्धी वाटी मी इथे वनस्पती तेल घेतलेलं आहे. तर आपण हे साईडला ठेवून देऊया आणि एक मिक्सिंग बाउल घेऊया, त्यामध्ये आपण हा डालडा काढून घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला डालडा आणि म्हणजे साजूक तूप घेतलं असं तर साजूक तूप आणि पिठी साखर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे डालडा मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि एक वाटी अशी साखर घेतलेली आहे. अगदीच तुम्ही 3-4 चमचे म्हणजे आपण जे बेसनपीठ घेतलेलं आहे ते बेसनपिठाचं प्रमाण पकडून अगदी 3-4 चमचे एकत्र म्हणजे जास्त पिठी साखर घेतली तरीही चालेल. तुम्ही किती गोड खाता त्यावर देखील अवलंबून आहे. तर आपण हे मिक्सरने छान असं मिक्स करून घेऊया. तर छोटं मिक्स आहे त्यामुळे अगदी छान असं मिक्स होत नाही आहे, तर मी हाताने मिक्स करून घेणार आहे. तर आपण जेव्हा हे मिश्रण हाताने मिक्स करून घेतो त्यावेळेस हाताच्या उष्णतेने आपलं हे तेल म्हणजे तूप मेल्ट होत जातं आणि आपलं छान असं मिश्रण तयार होतं. तर आपलं हे मिश्रण तयार होताना सुरुवातीला मिक्स करताना थोडासा वेळ लागतो आणि जसजसं आपलं तूप इथे मेल्ट होत जातं तसतसं आपलं हे मिश्रण पातळ होत जातं. तर आपलं हे मिश्रण पातळ होण्यासाठी तुमचा स्पीड कसा आहे त्यावर थोडाफार वेळ कमी जास्त लागू शकतो. अगदी 4 ते 5 मिनटं किंवा 7 ते 8 मिनटं देखील लागू शकतात. तर मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे थोडासा उंडा झाल्यासारखा तयार होतो आणि हाताने मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स करून घेतल्यामुळे अगदी मिश्रण एकसारखं असं मिक्स होतं. आपण हाताने मिक्स करून घेऊ शकतो.
जसं आपण छोटा विक्स वगैरे घेतला तर त्याच्या आतमध्ये जाऊन मिश्रण बसतं आणि छान असं मिक्स होत नाही आणि आपली नानकटाई अगदी परफेक्ट अशी तयार होते. अशा प्रकारे हाताने मिक्स करून घ्यायचं आणि परफेक्ट झालं की नाही ते कसं समजायचं तर आपण पूर्ण व्हिडिओ पुढे पाहणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे, म्हणजे तुमची देखील नानकटाई अगदी परफेक्ट अशी तयार होईल. तर हे मिश्रण अगदी परफेक्ट असं मिक्स झालं की नाही कसं समजायचं, अशा प्रकारे थोडासा गोळा घ्यायचा, पाण्यामध्ये टाकून पाहायचा आणि तो वरती तरंगला की आपलं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालं असं समजायचं. जसं आपण उडदाचे वडे बनवताना, दही वडे बनवताना करतो, अगदी ती प्रोसेस करायची आहे. त्यानंतर आपण हे बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर मी अशा प्रकारे चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये मैदा टाकून घ्यायचा आहे. तर या सगळ्या कोरड्या जिन्नस आपल्याला इथे चाळणीमध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि छान अशा चाळून घ्यायच्या आहेत. चाळून घेतल्यामुळे ह्या सगळ्या मिक्स देखील होतात आणि जे बेसन पिठामध्ये वगैरे गोळे तयार झालेले असतात ते अगदी छान असे फुटले देखील जातात. तर आपण या सगळ्या जिन्नस छान चाळून घेऊया. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे चाळल्यानंतर अशा प्रकारे वरती गोळे राहतात, ते चमच्याच्या सहाय्याने फोडून घ्यायचे किंवा मग अगदीच तुम्ही बाजूला काढून टाकले तरीही त्यानंतर आपण सुरुवातीला साखर आणि जे डालडा मिक्स करून घेतलेला आहे ते यामध्ये टाकून घेऊया.
ही चालतील. तर
या सर्व जिन्नस मिक्स करण्याच्या अगोदर मी इथे व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. तर मी इथे व्हॅनिला इसेन्स अगदी 10 ते 12 थेंब टाकून घेणार आहे. अगदीच तुम्ही इथे जायफळ पावडर किंवा मग इलायची पावडर टाकून घेतली तरीही चालेल, त्यानेही अगदी छान असा फ्लेवर आपल्या नानकटाईला येतो. तर मी इथे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, त्यामुळे मी इथे व्हॅनिला इसेन्स यूज केलेला आहे. तुम्ही अगदीच कस्टर्ड पावडर नाही घेतली तरीही चालेल आणि व्हॅनिला इसेन्स नाही घेतला तरीही चालेल. बाकीचं सर्व साहित्य घेऊन तुम्ही इथे इलायची किंवा मग जायफळ पावडर दोन्हीपैकी एक यूज करू शकता. तर अशा प्रकारे आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दाबून दाबून छान मिक्स केलं की अगदी परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार होतं. हे पहा, आपण हे हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत.
तर होतो.
हाताने मिक्स केल्यामुळे आपलं हे डालडा म्हणजे तूप जे घेतलेलं आहे ते छान असं मेल्ट होतं आणि आपलं पूर्ण पिठाची बाइंडिंग तयार होते. अगदी 7 ते 8 मिनटं या पूर्ण प्रोसेससाठी लागतात, पण तुम्हाला इथे तुमचं मिश्रण थोडं कमी जास्त असेल तर तुम्हाला वेळ थोडाफार कमी जास्त लागू शकतो. तर हाताने जेवढं तुम्ही मिक्स करत राहाल तेवढा पटकन असा गोळा तयार होतो आणि अगदीच नाही झाला तर 2 किंवा 1 ते 2 चमचे तूप इथे ॲड करायचं आणि अशा प्रकारे छान मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा. तर गोळा अगदी परफेक्ट तयार झाला की नाही तो कसा ओळखायचा, छोटासा असा उंडा तयार करून घ्यायचा आणि प्रेस करून पाहायचा.
अशा प्रकारे
साईडने क्रॅक गेले नाही की आपली अगदी परफेक्ट असा उंडा तयार झाला आहे असं समजायचं. एकाच वेळी खूप जास्त तूप ॲड करायचं नाही, अगदी एक एक चमचा तूप ॲड करायचं. ॲड करण्याची गरज देखील लागत नाही, पण तुमचा मैदा आणि बेसन पीठ कसं आहे त्यावर तूप थोडंफार कमी जास्त लागू शकतं. तर आपला इथे उंडा तयार झालेला आहे. 4 ते 5 मिनटं आपण रेस्ट करायला ठेवून देऊया, कारण यामध्ये गरा ॲड केलेला आहे.
तर पीठ
आपलं रेस्ट होत आहे तोपर्यंत मी इथे कढाई घेतलेली आहे, त्यावरती अशा प्रकारे स्टँड ठेवायचं. हवं तर तुम्ही इथे मीठ देखील ॲड करून घेऊ शकता आणि 10 ते 12 मिनटं आपण ही कढाई छान अशी प्रीहीट करून घेणार आहोत.
तर 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. आपलं पीठ देखील छान असं सेट झालेलं आहे. अगदी एकसारखी अशी नानकटाई तयार व्हावी यासाठी मी इथे एक टीस्पून घेतलेला आहे. तुम्ही घरातला कोणताही चमचा किंवा अगदी छोटीशी वाटी घेतली तरीही चालेल. अशा प्रकारे पीठ अगदी परफेक्ट असं चमचा भरून घेतलं की एकसारख्या अशा आपल्या मापाच्या नानकटाई तयार होतात. तर हे पहा, आपण इथे चमच्याने पीठ काढून घेतलेलं आहे. खूप जास्त मळून म्हणजे हातावर चोळून वगैरे घ्यायचं नाही, त्यामधलं तूप हे रिलीज होतं आणि एकाच साईजमध्ये आपण अशा प्रकारे नानकटाई तयार करून घेणार आहोत. अगदी थोडंसं प्रेस करायचं आणि त्यावरती मी इथे पिस्त्याचे काप तयार करून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे. अगदी थोडेसे प्रेस करून घ्यायचे. त्यानंतर मी इथे स्टीलचं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये बटर पेपर टाकून घेणार आहे. अगदीच तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर काय करायचं ते पुढे पाहणारच आहोत. अशा प्रकारे ताटामध्ये आणि नानकटाईमध्ये देखील अंतर ठेवायचं. त्यानंतर अशाच प्रकारे आपण इथे नानकटाई तयार करून घेऊया. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ देखील करून घ्यायच्या नाही. अशा प्रकारे इतपत जाड अशी नानकटाई तयार करून घ्यायची. तर मी इथे नानकटाई तयार करून घेतलेल्या आहेत. त्यावरती पिस्त्याचे काप टाकून घेऊया. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल ते तुम्ही टाकून घेऊ शकता. थोडेसे प्रेस करून घ्यायचे म्हणजे कुक झाल्यानंतर छान असे क्रंची तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एवढ्या साईजमध्ये आणि एवढ्या अंतरावर ठेवून नानकटाई तयार करून घेतलेली आहे. तर आपली इथे कढाई देखील छान अशी प्रीहीट झालेली आहे. आपण हे स्टीलचं ताट त्यावरती ठेवून घेऊया आणि अगदी 15 ते 20 मिनटं आपण ही नानकटाई बेक करून घेणार आहोत. सुरुवातीचे 15 मिनटं बिलकुलही चेक करायचं नाही. 20 मिनटामध्ये अगदी परफेक्ट अशी नानकटाई तयार होते. त्यानंतर मी इथे अशा प्रकारे दुसऱ्या नानकटाई तयार करून घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे अगदीच बटर पेपर नसेल तर अशा प्रकारे ॲल्युमिनियमची झाकणी तर प्रत्येकाच्या घरामध्येही असतेच. अशा प्रकारे झाकणी घ्यायची, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पूर्ण झाकणीला आपण इथे तेल लावून घेणार आहोत. तेल किंवा तूप काही लावून घेऊ शकता. अशा प्रकारे नानकटाई ठेवून घ्यायची. अंतर हे नानकटाईमध्ये दोन्ही नानकटाईमध्ये देखील ठेवायचं आणि साईडला झाकणीवरती देखील ठेवायचं. अशा प्रकारे पूर्ण नानकटाई मी इथे ॲल्युमिनियमच्या झाकणीवर ठेवून घेतलेली आहे. लोखंडी पॅन घेतलेला आहे, त्यावरती स्टँड ठेवून घ्यायचा आणि नानकटाई आपण बेक करून घेऊया. 15 ते 20 मिनटं छान असं फिट्ट झाकण ठेवून आपण नानकटाई बेक करून घेऊया. तर 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. स्टीलच्या ताटामधली आपण नानकटाई पाहू शकता. तर मी चेक करून पाहिलेली आहे, थोडीशी इथे चेक करताना तुटलेली आहे. गरम गरम असताना हाताने चेक करायला गेलं तर ते हाताला चिकटते, त्यामुळे चमच्याने थोडीशी उचलून पाहायची. खाली थोडासा गोल्डन कलर आला की आपली नानकटाई परफेक्ट अशी बेक झाली समजायचं. सारखी सारखी आपण उघडझाप करत राहिलो तर नानकटाई बेक होण्यासाठी वेळ लागू शकतो, त्यामुळे सुरुवातीचे 15 मिनटं अजिबात हे उघडून पाहायची नाही. अगदी लो फ्लेमवर आपण ही नानकटाई बेक करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असा कलर आलेला आहे आणि अगदी छान असे क्रॅक देखील गेलेले आहेत. खूप जास्त क्रॅक गेले तर आपली नानकटाई पटकन अशी तुटली जाते, एकसारखी अशी राहत नाही. त्यानंतर ॲल्युमिनियमच्या झाकणीवरचे देखील पाहू शकता 15 मिनिटांनंतर मी उघडून पाहिलेले आहे, अशा प्रकारे दिसत आहे, पण खालच्या साईडने छान असा गोल्डन कलर आलेला नाही, त्यामुळे मी ही पुन्हा एकदा 5 मिनिटं झाकून ठेवलेले आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अगदी खालच्या साईडने थोडासा असा गोल्डन कलर आलेला आहे. खूप जास्त डार्क कलर तुम्हाला हवा असेल तर अगदी 5 मिनिटं जास्त ठेवली तरीही चालेल.
तर आपल्या इथे दोन्ही नानकटाई अगदी छान अशा बेक झालेल्या आहेत. तर हे पहा, आपण इथे नानकटाई खाली काढून घेतलेली आहे. अगदी गरम गरम असताना हात लावायचा नाही, ती पटकन अशी तुटली जाते. तर तुम्ही ताटामधली देखील नानकटाई पाहू शकता, खालच्या साईडने अगदी मस्त अशी बेक झालेली आहे. त्यानंतर आपण इथे ॲल्युमिनियमच्या झाकणीवरची देखील नानकटाई पाहूया. अगदी मस्त अशी तयार झालेली आहे, कुठेही करपलेली वगैरे नाही आणि कलर तर अगदी सुंदर असा आलेला आहे. तर सगळ्या नानकटाई अगदी छान अशा बेक झालेल्या आहेत. तर तुम्हाला इथे नानकटाई थंड झाल्यानंतर मी तोडून देखील दाखवते. अगदी मस्त अशी छान आतमध्ये अगदी जाळी छान अशी पडलेली आहे. खूप जास्त क्रॅक गेले की आपली नानकटाई अगदी छान अशी व्यवस्थित टिकत नाही. अशा प्रकारे मस्त अशी नानकटाई आपण इथे तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असे छोटे छोटे क्रॅक वगैरे गेलेले मस्त अशी नानकटाई आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला आपला हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही नानकटाई घरी करून पाहिल्यानंतर तुमची कशी झाली ते देखील नक्की कमेंट करून कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील क्लिक करा.